स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर नगर परिषदेवर सध्या प्रशासक राज आहे. केंद्र सरकार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत लाखो रुपये खर्च करत असून जिंतूर नगरपालिका मात्र कागदोपत्री स्वच्छता करत आहे का, असा प्रश्न उपस्थित झालाय. पावसा अगोदरच जिंतूर नगरपालिकेच्या स्वच्छता अभियानाचा बोजवारा उडालाय. मान्सूनपूर्व शहराच्या गटारीचं पाणी शहरातील विविध भागामध्ये तसेच शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये, जवाहरलाल प्राथमिक शाळा पाठीमागील माऊली हॉस्पिटल समोरील गल्लीमध्ये शहरातील येणाऱ्या गटारीच्या घाण पाणी अक्षरशः रस्त्यावर आलं होतं. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांना आणि वसतिगृह येथे राहणाऱ्या मुलांना व गल्लीतील नागरिकांना या घाण पाण्यातून रहदारी करावी लागते. यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतो. याचा काही सोयीसुतक नगर परिषद प्रशासनास नाहीये. नगर परिषदेवर प्रशासक राज असल्यामुळे नगर परिषदेला कायम मुक्कामी मुख्याधिकारी राहत नसल्यामुळे जिंतूर नगर परिषदेला कोणीही वाली नाहीये. आमदार मॅडमचे नगरपालिकेवर लक्ष नसल्याने अधिकारी आणि कर्मचारी हे मनमानी राज्य चालवत असल्याचं नागरिकांमध्ये चर्चा होती. पावसाळी सुरू होण्यापूर्वीच नाल्याचे पाणी रस्त्यावर येत असल्यामुळे नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. जिंतूर शहरातील जवाहर प्राथमिक शाळेच्या पाठीमागे माऊली हॉस्पिटल, वसतिगृह, दंत हॉस्पिटल आहे. माऊली हॉस्पिटल समोरील दहा फुटाच्या रस्त्यावर अंडरग्राऊंड नाली करण्यात आली आहे. हे नालीचं पाणी वारंवार रस्त्यावर येत असून येथील नागरिकांना आणि हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांना मोठी कसरत करावी लागते. या भागातील नागरिकांना नगरपालिकेला वारंवार निवेदन देखील नागरिकांनी दिली होती, तरीही नगरपालिका झोपेत सोंग घेत असून नगरपालिका नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करते. लोकप्रतिनिधींनी जिंतूर नगर परिषद आणि प्रशासनाकडे लक्ष केंद्रित करावं आणि नागरिकांना सुख सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली होती. त्यावर आमदार मेघना बोर्डीकर आता ॲक्शन मोडवर आहेत. स्वदेशी न्यूज चॅनलच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपूर्वीच जिंतूर नगर परिषदेच्या स्वच्छता अभियानाचा पावसा अगोदरच पातळीवर उघड पडले ही बातमी प्रसारित झाली होती. या बातमीची दखल घेत आमदार मेघना बोर्डीकर ॲक्शन मोडवर आल्याचं नागरिकांमध्ये चर्चा आहे.